हाय गाईस, आमच्याकडे आता नवीन मोबाईल आलाय व्हिडिओ काढण्यासाठी, तर आता तो फुल करणार
आहे. चहा पिताय, एक साथ सहा समोसे खाते.
मी नाही, माझं नाही आहे.
हाय. अशा प्रकारे इकडे सहा सांडवलेली आहे. काय खोटं बोलते आम्हाला? ओ नाही.
नाही खाणार आहे.
आता तुम्हाला छोटीवरती विश्वास की मोठीवरती विश्वास?
छोटी.
नमस्कार. आज समता क्रीडा भवन Hirkani Mahila Govinda Pathak आज आम्ही वरळीला आम्हाला खास आमंत्रण केलेलं आहे की BJP Bharatiya Janata party यांचा विजयी मेळावा आहे. त्यासाठी आम्हाला सलामीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे तिथे उपस्थित राहणार आहेत. तसे BJPचे सर्व मोठे पदाधिकारी तिकडे येणार आहेत, तर त्यांना सलामीसाठी आम्हाला तिकडे बोलवलं आहे. तर आम्ही आता निघालो आहे वरळी विजयी मेळाव्यासाठी.
गणपती बाप्पा, बजरंग बली की, साई बाबा की, जागेवाले की, आई माऊलीचा, माझा एक वीरेचा.
हाय. हाय गाईस, आमच्याकडे आता नवीन मोबाईल आलाय व्हिडिओ काढण्यासाठी, तर आता तो फुल करणार
तर मित्रांनो, आम्ही आता वरळी SVP stadium इथे पोहोचलेलो आहोत. हे बघा. तर जसं बघितलं की आता आम्ही स्टेडियममध्ये पोहोचलेलो आहोत. तर आता सगळ्या मुली नाश्ता करायला बसल्या आहेत, तर या बघा. हा, चहा पितायत. अशा प्रकारे इकडे सहा सांडवलेली आहे. ह्या सगळ्या बसल्या आहेत नाश्ता करायला. ह्या आमच्या मेन आहेत प्रशिक्षक वैजूताई, हे आहेत प्रिया वहिनी, हे आहेत आमचे सर. नमस्कार करा. हे आहेत आमच्या मुली. या अजून दाखवा. आणि खूप मोठा स्टेडियम आहे आणि खूप VIP entry बोलतात ना, तशी एंट्री झाली आहे आमची. आम्ही खूप खुश आहोत. आता आम्हाला क्युटी. हाय. लाईनीत का तुला सेकंड लाईन इथे करा. चाललो आम्ही.
माझा महाराष्ट्र माझा समृद्ध हा सरावा, मी नवीन उन्मेषाचा हा सूर साधते नवा. माझा महाराष्ट्र माझा समृद्ध हा सरावा, मी नवीन उन्मेषाचा हा सूर साधते नवा.
भगवती देवा बलवती बलवती देवा दलपती दलपती देवा. बोले पायल बोले छम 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 छम. बोले पायल बोले छम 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 छम. मेरी धरती ये पैरों तले, जिन चाहे जी भर के हम ना चले, ओ ऊंचे है अंबर से भी हासिल देखो. बोले पायल बोले छम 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 छम. आओ विराजो, आओ विराजो, शंभू राजा, आओ अधिराजो. सेवा को है सिंहासन, देवों का ये आसन, जिम्मेदारी भला जो, सेवा भला जो. रग रग में रग रग में है तूफान. युग जागे जागे हम जागे जागे, ऐसा आया रे तूफान. ओ भगवे की शान मेरे सबका आसमान. आया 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 रे तूफान. एक हाथ में पानी और एक में अरमान. आया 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 रे तूफान.
Hirkani Govinda Pathak Samta Krida Bhavan Kandivali येथून या ठिकाणी आलेत. भाई गिरकर या संस्थेचे अध्यक्ष आहेत. जोरदार टाळ्या वाजवून या गोविंदा पथकाचं आपण स्वागत करायचं आहे. महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी मान्यवर उपस्थित आहेत त्यांचं देखील मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, टाळ्या थांबल्या नाही पाहिजेत, टाळ्या थांबल्या नाही पाहिजेत. बोल बजरंग, बोल बजरंग. एकदा पुन्हा एकदा या हिरकणी गोविंदा पथकासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आता यानंतर जे गीत होणार आहे ते आपण सर्वांनी सामूहिक पद्धतीनं गायचं, जे जेव्हा सुरुवात होईल. खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप धन्यवाद. हिरकणी गोविंदा पथक, समता क्रीडा भवन कांदिवली, सर्व गोविंदा पथक या ठिकाणी महिला गोविंदा पथक आलं ते आणि आपले प्रशिक्षक यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, आभारही मानतो.
मित्रांनो, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं, आम्ही 5 थरांची सलामी दिलेली आहे. तर आता आम्ही रूमच्या बाहेर आलेलो आहोत. आता आमची सलामी देऊन झालेली आहे. तर आता मुलींना बघा तुम्ही मुली काय करतात.
हे झालं, 2 मिनिट काढू द्या. झाले काढून. एक मस्त व्हिडिओ आले.
हाय गाईज,
हा, माझी लागली.
गाईज, आम्हाला खूप मजा आली, कारण की आम्ही आहे ना आज एकदा 5 थर लावला आणि एकदा 4 थर फिरवले.
फेमस झालोय.
मजा आली.
आणि आम्ही लाईव्ह दिसतोय अजूनही, तुम्ही बघा.
चला, झालं काय?
तर आम्ही चाललेलो आहोत. आता आमचा जो काय कार्यक्रम होता BJPचा डोममध्ये, तर तिथे झालेला आहे, सलामी पण लावलेली आहे. तर आता आम्ही चाललो आहोत घरी. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर आमचा कार्यक्रम जो काही आहे तो झालेला आहे. आता आम्ही निघालो आहे घरी जाण्यासाठी. तर हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू पूर्ण पहा.
तो महालक्ष्मी एक सेकंड मागे गेलात तरी चालेल, म्हणजे मुंबई सेंट्रल तिथून डायरेक्ट पास कळलं म्हणजे आरामात बसायला.
नमस्कार मित्रांनो, आता तुम्हाला इथे दिसतंय औरत आमची टॉपर आहे, तिच्याकडे बघा एक, त्याच्यामध्ये या बघा, त्याच्यामध्ये दुसरा, 3, 4, 5, 6, एक साथ 6 समोसे खाते. विचार करा.
मी नाही, माझं नाही आहे, हिचं आणि माझं आहे, हिचं आणि माझं नाही आहे.
आणि माझ्या
आहे तुझं पण.
बघा ना, मला जात नाहीये कारण की मला उलटी होते म्हणून मी घेतलं नाही.
हिचं तर जास्त आहे मग.
हिनी सरांकडून द्या मला दे, इकडे 4-5 खाणारे आणि इथे खाते बघा. हा.
जे ब्लॉग बनवते ना आता, तिने सांगितलं की हे सगळं घेतो म्हणून मी घेतलंय. आता मी खाणार, मी नाही खाणार आहे, मी नाही खाणार आहे.
काय खोटा बोलते आम्हाला. ओ नाही हो. आता तुम्हाला छोटीवरती विश्वास की मोठीवरती विश्वास?
छोटी वाली.
छोटी वाटते साधी,
पण हाय नाही.
साधी नाही ती.
चला आता मित्रांनो, आता आम्ही समोसे खातो, तुम्ही पण खावा व्हिडिओ बघत बघत.
नंतर भेटू आम्ही, नंतर भेटू तुम्हाला.
ओके, जरा राहावा स्तब्ध राहावा एका जागेवरती. आम्ही जरा येतो परत.
भारतीय जनता पार्टी संस्कृती मेळावा वरळी येथे संपन्न झाला. तिथे आम्हाला खास आमंत्रण माजी मंत्री विजयभाई गिरकर यांनी दिलं होतं. तिथे आम्ही चांगल्या प्रकारे 5 थर रचले, त्यांना सलामी दिली आणि आता आम्ही घरी पोचलो आहोत. अशा प्रकारे आजचा आपण हा दिवस इथेच थांबवत आहोत.
जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बाय.
बाय.